नक्कीच सगळीकडे खूप चांगलं वातावरण आहे. जे लोकसभेमध्ये झालं ते तुम्हाला आणि आमच्या बाजूनी ते अजून वाढत चाललं आहे, कारण का BJPचे प्रकार म्हणजे काल अनिल देशमुखांवर दगडफेक झाली, विनोद तावडेजींनी त्या ठिकाणी पैसे वाटप केले, या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. सगळीकडे BJP म्हणजे पैसे वाटप एवढ्या मोठ्या प्रमाणात होती आहे सगळीकडे BJPकडून. साम दाम दंड ED भीती ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून सुद्धा शेवटी लोकशाहीचा विजय होतो, हे मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आलं. ही निवडणूक ही असेल, मागची असेल, ही आपल्या देशात महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाची निवडणूक आहे. महाराष्ट्र ला विकला गेला आहे महायुती आणि महाभीतीच्या माध्यमातून, आणि तो परत ही महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे. जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामागे भ्रष्टाचार करतात आणि मग उलट शिवाजी महाराजांच्या पुतळ्या नावावर मतं मागतात, त्यांना थोडी तरी काहीतरी म्हणजे माणुसकी असायला पाहिजे, पण ती आज आपल्याला दिसत नाही आहे. लोकांना हे कळून चुकलं आहे. सगळीकडे एक प्रकारचं अंडरकरंट पण नाही, मोठ्या प्रमाणात लोकांनी आता ठरवलं आहे की महायुतीला त्यांची जागा दाखवून द्यायची.
मॅडम.